हे काय सामान वगैरे काढणं चालू होतं का?
नाही वरती सामान आहे भरपूर.
नाही नाही.
बाहेरून पाहतच डिझाईन
इथे काही नाही मी देवाला दिवा लावत होती.
अच्छा इथे दिवा लावता का?
हा वरती.
बरं बरं. नमस्कार मित्रांनो परत एकदा स्वागत आहे सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे मापारी गल्लीमध्ये. मध्ये आहे का?
छोटा आहे. त्याच्यामध्ये.
त्या याच्यामध्ये घुस.
अच्छा अच्छा जाळलं वाटतं तुम्ही इथं.
नाही त्याला नाही जाळला. हे इथे धूप लाव.
नाही नाही त्याला नाही ते धूर वगैरे नाही करायचं काही.
नाही.
त्यांनी काही होत नाही.
त्याच्या खाली येते. दगडांच्या दगडाच्या खाली.
पकडेल आडवंच पकडा.
दगडां-
दिसला कसा एवढ्या अडचणीत?
नाही ते आवाज आला मला धक्क.
पॅक केलेलं आहे हे.
त्याच्या खाली येतो.
साधा आहे.
साधनासाठी बाबा.
ते काय साधा आहे ना.
त्याच्यात.
साधा आहे?
हम्म, तस्कर आहे पिल्लू आहे छोटं.
तेच ना.
कॉमन trinket त्याच्यात बघतो चालू आहे व्हिडिओ.
हो.
काय सामान वगैरे काढणं चालू होतं का?
नाही वरती सामान आहे भरपूर.
नाही नाही.
बाहेरून पाहतच डिझाईन
इथे काही नाही मी देवाला दिवा लावत होती.
अच्छा इथे दिवा लावता का?
हा वरती.
बरं बरं.
ते काहीच नाही होत.
बघ.
ते पिल्लू आहे छोटासा. हे उंदरं खायला येतात साप घरात.
हम्म.
वरती पकड हे का?
हम्म.
हे तसे हे नसतात का?
नाही हा विषारी नाही आहे साप.
नाही का?
नाही.
तिला बोललो होतो आधीच.
विषारी सापाला असं पकडता पण येत नाही. कारण चावला तर जीवाचा प्रश्न असतो ना.
पण ते मी म्हटलं मला खूप भीती वाटू लागली.
काय झालं? त्याला काय नाही करत तो.
म्हणजे ते प्रॉब्लेम तोच आहे. साप म्हणलं कीच भीती वाटते खूप जास्त.
भीती वाट.
तर मराठी नाव तस्कर
तस्कर.
हम्म हम्म.
आणि इंग्लिश नाव कॉमन trinket. हा म्हणजे तिथे बसलेला दिसला का?
नाही त्या असा आवाज आला मला पडल्याचा त्याचा.
साप पडल्याचा आवाज आला.
वरतून खाली बाय.
हा असं वरतून खाली. म्हणून मग मी खाली बघितलं दिवा लावत होती आणि ते शुभंकर होती म्हणत होती.
हम्म.
तर ते टर्न झाला तो तिकडे.
जुन्या घरांमध्ये बऱ्यापैकी राहणारा साप आहे.
आता सात आठ दिवसापूर्वी घरात निघाला होता असं.
हो का?
हो.
मारला काय मग?
नाही मारला नाही. तसंच मग ते हे होते घरी त्यांनी एक स्टीलचा रॉड होता त्याच्यामध्ये घातला तो शेतात नेऊन सोडून दिला.
हम्म. काय ताई नाव तुमचं?
अं, अर्चना मापारी.
अर्चना मापारी ताई आहेत. यांच्या घरात आपण पकडलाय. कसा दिसला सांगा एकदा.
अं, तो देवाजवळ दिवा लावत असताना खाली दिसला मला तो आणि मग ते हा हा
बरं. ठीक आहे आता इथं अडचण खूप आहे तुमची जास्त. आणि साप नाही आहेत अशी जागा नाही आहे.
हा हा
त्याच्यामुळं जेवढं शक्यतोवर आपल्याला अडचण जेवढी कमी करता येईल तेवढी अडचण कमी करा.
हो ते कमी करायचं हो घर
अडचण ठेवली की ह्या सगळ्या घटना घडत राहणार. हा बिनविषारी आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम नाही. म्हणजे असाही कुठलाही साप जो आहे तो समोर असल्यानंतर कधीच चावत नाही.
हा हा हा
जर त्याच्या अंगावर जर पाय पडला किंवा चुकून जर त्याला धक्का लागला तर साप शंभर टक्के चावतो.
चावणार
तर तेवढ्या गोष्टीची काळजी घ्या.
हो हो.
पसारा जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करा. चला सुरक्षित राहा. धन्यवाद. हाय मित्रांनो रात्री आपण डॉक्टर सूर्यकांत मापारी यांच्या घरून रेस्क्यू केलेला तस्कर साप बिनविषारी असलेला छोटं पिल्लू आहे. दिसायला अतिशय सुंदर. हिंदी नाव त्याचं आहे अलंकार. इंग्लिश नाव कॉमन trinket snake. अर्ध्या अंगापर्यंत जाळीदार डिझाईन. आणि बाकीच्या अर्ध्या अंगावर ब्राऊन कलरची एक लाईन असते. ह्या सीझनमध्ये चांड्यातून बाहेर निघालेलं पिल्लू असणार आहे. त्या ताई तुळशी वृंदावनाच्या तिथे दिवा लावायला गेल्या होत्या. आणि अचानक त्यांना तिथे दिसला असा बिनविषारी कॉमन trinket तस्कर साप. त्याला जंगलात सोडून देण्यासाठी आपण आलेलो आहोत. ठेव सोड ना. दिलं मित्रांनो ह्या सापाला सोडून याच्या नैसर्गिक अधिवासात. जर काम आवडलं तर लाईक करा. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.